आपल्या सगळ्यांच्या मनापर्यंत पोहोचलेला, मनाला भिडलेला स्वर माणिक वर्मा यांचा. त्यांच्या आठवणींना आपण उजाळा देणार आहोत. गायिका हिराबाई दादरकर यांच्या पोटी पुण्यात माणिकबाईंचा जन्म झाला आणि संपूर्ण त्यांचं बालपणच हे सूर आणि लयीत गेलं. त्यांची स्वतः आई गायन क्षेत्रात असल्यामुळे गाण्याचे संस्कार अगदी आईच्या पोटात असल्यापासून झाले तसं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्यानंतर मातोश्री हिराबाई त्या उत्तम जाणकार असल्यामुळे कुणाकडे आपल्या लेकीला आपण शिकवलं पाहिजे याची व्यवस्थित त्यांना कल्पना होती. दत्तूबुवा बागलकोटकर, बापूराव केतकर, बशीर खा यांच्याकडनं संगीताची तालीम माणिकताईंना मिळाली आणि आपल्या मुलीने सुविद्य गायिका असलं पाहिजे हा पहिल्यापासून आग्रह होता हिराबाईंचा आणि बळवंत दादरकर त्यांचा सुद्धा. त्यामुळे माणिकताईंचं शालेय शिक्षण पुण्याच्या सेवा सदनमध्ये झालं आणि पुढे सर परशुराम महाविद्यालयात कला शाखेतनं तर्कशास्त्र या विषयामध्ये त्यांनी BAची पदवी सुद्धा संपादन केली. एकीकडे हे शिक्षण सुरू होतं आणि दुसरीकडे संगीताचं बाळकडू त्यांना प्राप्त होत होतं. आई स्वतः संगीतातली जाणकार असल्यामुळे खूप वेगवेगळ्या पद्धतीच्या शैलीच्या मंडळींकडनं, गुरूंकडनं माणिकताईंना संगीत शिकता येईल याची काळजी त्यांनी नेहमीच घेतली. म्हणजे आप्पासाहेब भोपे, बापूराव केतकर किंवा किराणा घराण्याचे ज्येष्ठ गायक सुरेशबाबू माने, इनायत खा, अजमत हुसेन खा, आग्रा घराण्याचे गुणीदास, पंडित जगन्नाथ बुवा पुरोहित यांच्याकडनं, या सगळ्यांकडनं त्यांना गाण्याची तालीम प्राप्त झाली. आणि त्याच्यामध्ये सुद्धा अगदी लहान वयात म्हणजे 19व्या वर्षी सुरत इथं त्या गात होत्या माणिकताई. त्यावेळेला ओंकारनाथ ठाकूर यांच्यासारख्या दिग्गज गायकांनी माणिकताईंची प्रशंसा केली होती. तर ह्या सगळ्यांचे संस्कार किंवा ह्या सगळ्यांच्या तालमीमध्ये हे गाणं बहराला आलं आणि ते आजही चिरतरुण आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. चौफेर शिक्षण झालं माणिकताईंचं आणि त्यामुळे लयतालाची प्रगल्भता, ख्याल, ठुमरी, दादरा, भावगीत, भजन सगळे प्रकार त्या तितक्याच लिलया गात असत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वेगवेगळ्या गुरूंचे जे संस्कार झालेत तर त्यामुळे एकाच वेळेला सुरेलपणाही आहे, मार्दवही आहे, पिळदारपणा सुद्धा गाण्यामधला आहे. त्यानंतर खास जो ठुमरीचा बनारस पंजाबी ढंग असतो तोही आहे. बालगंधर्वांच्या गायकीमधली प्रासादिकता जी आहे तीही आहे. ह्या सगळ्या गुणांचं संमेलन हे माणिकताईंच्या आवाजामध्ये, त्यांच्या गाण्यामध्ये आपल्याला एकवटलेलं दिसतं. माणिकबाईंनी 1939 साली वयाच्या अवघ्या 11व्या वर्षी दत्ता डावजेकर यांनी संगीतबद्ध केलेली 4 भावगीतं त्या गायल्या होत्या आणि 2 ध्वनिमुद्रिकांद्वारे त्यांनी संगीत क्षेत्रात अधिकृतरित्या असं आपण म्हणूया की पदार्पण केलं त्यांनी. त्याच्या आधी शास्त्रीय संगीताची वगैरे तर बैठक किंवा त्या पद्धतीचं गायन त्यांचं होतंच, पण चित्रपट गीतं किंवा भावगीतं यामध्ये सुद्धा त्यांचा खास ठसा उमटलेला आपल्याला दिसून येतो. प्रभात फिल्म कंपनीच्या गोकुल या हिंदी चित्रपटातला आया गोकुल में छोटासा राजा या सुधीर फडके यांनी स्वरबद्ध केलेल्या गीताच्या माध्यमातून पार्श्वगायन क्षेत्रात त्यांचं पदार्पण झालं. पण त्यानंतर मात्र अधिकतर मराठी चित्रपटांसाठीच त्यांनी गीतगायन केलं. आणि भावगीतांचा विचार केला आपण किंवा त्याही पलीकडे चित्रपट गीतांचा आपण विचार केला तर पुलंच्या संगीत दिग्दर्शनामध्ये सुद्धा माणिकताई खूप छान आणि गोड गायलेल्या आहेत. आपल्याला भावगीतं, भक्तिगीतं किंवा थोडंसं शास्त्रीय संगीताच्या अंगाने जाणारा त्यांचा आवाज तो ऐकायची सवय असते. अनेक नाट्यपदं सुद्धा त्या गायलेल्या आहेत, गीतरामायणातली गाणी, आणि त्याच्यामध्ये ज्या वेळेला ही लावणी येते तर त्या लावणीला सुद्धा त्यांनी किती म्हणजे शृंगारिक लावणी सुद्धा किती साधी सोज्वळ झालेली दिसते या आवाजामुळे. अनेकविध कार्यक्रम सादर करत असताना, गाण्याच्या मैफिली सादर करत असताना एक अदब, एक सोज्वळपणा त्यांनी नेहमीच जपलेला आपल्याला दिसून येतो. आणि त्यांचा जो आवाज होता विलक्षण गोडवा होता त्याच्यामध्ये. त्या ज्या ताना वगैरे त्यांच्या गाण्यातनं यायच्या त्या इतक्या नेमक्या असायच्यात. तर या गीतगायनामध्ये त्यांचं वैशिष्ट्य जे सांगितलं जातं समीक्षकांकडनं की प्रचलित राग अनेक गायक गातात आणि वाहवा मिळवतात, पण जोगकंस, चंद्रकंस, मधुवंती, अभोगी अशा त्या काळात तितक्याशा प्रसिद्ध नसलेल्या रागांना मैफिलींमध्ये वारंवार गाऊन प्रचलित करण्याचा एक मोठा भाग हा माणिकताईंनी जपलेला दिसतो. त्यामुळे अनेक अपरिचित राग हे सर्वसामान्य प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेले दिसतात. शिवाय दीपक केदार, देवगिरी बिलावल, नटमल्हार, गौरी यासारखे अप्रचलित राग सुद्धा त्या अतिशय समर्थपणे पेश करत असं जाणकार सांगतात. त्या व्यतिरिक्त आणखीन एक विशेष म्हणजे की मैफिलीमध्ये आपण आपलं गाणं नेटाने सादर करणं हा तर प्रत्येक गायकाचा कल असतो, पण त्या पलीकडे बसवराज राजगुरू यांच्यासोबत जुगलबंदीच्या मैफिली सुद्धा माणिकताईंनी अनेक केलेल्या आहेत. आणि ती जरी जुगलबंदी असली तरी त्याच्यात आता मग मी कशी वरचढ होते किंवा असा आक्रमकपणा नसायचा, तर जोडीने आपण एक छान काहीतरी लोकांसमोर सादर करूया असा एक निर्मळ भाव त्यामध्ये असायचा. त्यामुळे परंपरा तर त्यांनी जपली, कारण इतक्या वेगवेगळ्या घराण्यांचे संस्कार त्यांच्यावर होते, पण परंपरा जपून नवीन गोष्टी काहीतरी लोकांसमोर आणाव्यात हा त्यांच्या गाण्यातला एक महत्त्वाचा भाग असायचा. त्यांनी नेहमीच त्यांच्या गाण्यामध्ये काहीतरी नवीन, काहीतरी वेगळं देण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी गाणं जड केलं नाही. ही त्यांच्या गाण्याबद्दलची जी समीक्षा अनेक तज्ज्ञांनी केलेली दिसते की गाणं इतकं सहज सोपं की त्या विशिष्ट रागामध्ये गातायत किंवा तो विशिष्ट राग सादर करतायत असा जडपणा त्यात नसायचा. आणि म्हणूनच आजही हे नाव आणि माणिकताईंचं गाणं आपल्या ओठांवर अगदी सहज गुणगुणलं जातं. आता एकीकडे शास्त्रीय संगीत आणि रागदारी वगैरे सगळं होतंच, पण त्याचबरोबर भावगीतामधला भाव समोरच्यापर्यंत पोहोचवणं, मला वाटतं हे गाणं त्यावेळेला ऐकणाऱ्या प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू उभे असायचेच. चांदण्या रात्रीतले स्वप्न तू विसरून जा, आपल्या अनेक श्रोत्यांचं हे अत्यंत आवडतं गाणं आहे. माझंही वैयक्तिक माणिकताईंचं सगळ्यात जास्त आवडणारं हे गीत आहे. या सगळ्या त्यांच्या गीत प्रवासामध्ये काही माणसं बघा अशी असतात ना की जी अजातशत्रू असतात, कारण त्यांच्या स्वभावातच एक निर्व्याजपणा असतो. तर तोच निर्व्याजपणा माणिकताईंच्या स्वभावातला त्यांच्या गाण्यामध्ये सुद्धा आपल्याला प्रतिबिंबित झालेला दिसून येतो. त्यांनी वेगवेगळे जे नवीन राग किंवा थोडेसे अप्रचलित राग हाताळले, त्यात मग भटियार, श्यामकल्याण, देस, मारवा ह्या सगळ्या रागांचा समावेश होतो. तर याच्या ध्वनिमुद्रिका एका कंपनीने काढल्या आणि त्या प्रकाशित केल्या आणि त्यामुळे त्याच्यानंतर एक अतिशय सुंदर ख्याल गायिका म्हणून त्यांची कीर्ती ही देशभर पोहोचली. त्यांच्या नाट्यपदांवर आपल्याला बालगंधर्वांचा प्रभाव दिसून येतो, कारण अर्थातच ती पिढीच अशी होती की ज्यांच्यावर बालगंधर्वांचा विलक्षण प्रभाव होता. तर त्यामुळे त्यांची जी नाट्यपदं आहेत ती त्याच अंगाने थोडीशी आपल्याला दिसून येतात गायली गेलेली. असा हा मनाला स्पर्शून जाणारा स्वर माणिक वर्मा यांचा. त्यांच्या अनेकविध गायनांमध्ये म्हणजे आकाशवाणी, दूरदर्शनवर त्या माध्यमातून माणिक वर्मा या रसिकांसमोर आल्या. गीतरामायणामधली त्यांनी गायलेली सीतेची पदं ती सुद्धा रसिकप्रिय होती. भारत, विदेश अनेक मान्यवर रंगमंचांच्या मैफिलींमध्ये त्यांनी सादर केलेलं गायन हे रसिकांनी वाखाणलं.
पण त्यांचं आणखीन एक वैशिष्ट्य मला जे जाणवलं की लग्न झालं, लग्नानंतर मुली झाल्या, पण या प्रपंचात सुद्धा त्यांचं गाण्यावरचं प्रेम किंवा त्याच्याकडचं लक्ष तसूभरही कमी झालं नाही. म्हणजे असं म्हटलं जातं की मुलींना सांभाळत असताना घरामध्ये पाहुणे असलेत तरी किंवा संसारातले कितीही व्याप असलेत तरी रोजचा रियाज त्यांचा जो होता तो अखंड होता. एकही दिवस असा गेला नाही की ज्या दिवशी त्यांनी गाण्याचा रियाज केला नाही. तर त्यामुळे ही तपश्चर्या त्यांनी केली गाण्याच्या माध्यमातनं असं म्हणायला हरकत नाही. त्यांनी विद्यादान जे केलं त्यातनंच पुढे मग आशा खाडीलकर, शुभा जोशी, अर्चना कान्हेरे, शैला दातार यांच्यासारख्या त्यांच्या शिष्या या तयार झाल्या. त्यांच्या मुली भारती आचरेकर, वंदना गुप्ते आणि राणी वर्मा याही कलाक्षेत्रात चमकल्या. 1973मध्ये असा एक प्रसंग घडला होता की मेंदू ज्वराच्या जीवघेण्या आजाराने त्या अंथरुणाला खिळल्या होत्या. मात्र त्या दुखण्यातनंही त्या बाहेर आल्या. त्या दरम्यान घडलेला एक किस्सा मुलाखतीत ऐकलेला आठवतो की त्या आजारी येथे कळल्यानंतर इतके त्यांच्यावर प्रेम करणारे रसिक त्यांना भेटायला जायचेत आणि एक बाई होत्या, खेडूत अशा बाई होत्या आणि त्या तिथं गेल्या होत्या हॉस्पिटलमध्ये की माझ्या विठाईला, माझ्या विठू माऊलीला काही होणार नाही, कारण त्या माऊलीला दिसलेला विठ्ठल हा माणिकताईंच्या स्वरातनं त्यांच्यासमोर साकार झालेला होता. तर अशा अनेकांच्या सदिच्छांनंतर त्या दुखण्यातनं बाहेर आल्या, पुन्हा जिद्दीने गाऊ लागल्या, मैफिली रंगवू लागल्या. त्यानंतर अखेरच्या काळात त्यांना अँजायना नावाचा विकार जडला होता आणि त्यातच त्यांचं निधन झालं. पण पद्मश्री, ITC संगीत रिसर्च अकादमी पुरस्कार, संगीत नाटक अकादमी पुरस्कार, गदिमा पुरस्कार अशा असंख्य पुरस्कारांच्या त्या धनी होत्या. पण त्याही पेक्षा सगळ्यात मोठा पुरस्कार हा जनपुरस्कार. आजही इतक्या वर्षांनंतरही माणिकताईंच्या स्वरांचा गोडवा, त्यांच्या गीतांचा गोडवा तितकाच ताजातवाना आणि तरतरीत आहे. मला वाटतं हाच सगळ्यात मोठा पुरस्कार नाही का? आज तर त्यांच्या आठवणींना आपण उजाळा दिला.